नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे YBD academy या मराठी एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. एका नवीन या ठिकाणी सरळ सेवेच्या भरतीबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती बघणार आहोत. या भरतीबद्दल शैक्षणिक पात्रता काय आहे, अभ्यासक्रम काय आहे, वयाची अट काय आहे आणि पेपर कधीपर्यंत होणार आहे आणि कोणती कंपनी ही परीक्षा घेणार आहे, अशा प्रकारची संपूर्ण माहिती या भरतीबद्दल आपण बघणार आहोत. अशाच प्रकारचे अपडेट सर्वात प्रथम बघत राहण्यासाठी आपल्या YBD academy या यूट्यूब चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही ऑन करा आणि नोट्स आणि इतर सर्व मटेरियलसाठी मी तुम्हाला पुढे माहिती सांगणार आहे, त्यासाठी सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मित्रांनो, ही जाहिरात कशामध्ये आलेली आहे तर बघू शकता, नागपूर जिल्ह्यातील शासकीय वैद्यकीय महाविद्यालयातील दंत आयुर्वेदिक महाविद्यालयीन व संलग्नित रुग्णालयांमध्ये ही गट ड ची जाहिरात आलेली आहे. एकदम चांगल्या प्रकारची भरती असणार आहे. तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता, स्पर्धात्मक ऑनलाईन चाचणी 2023 गट ड ची ही भरती असणार आहे. वर्ग 4 म्हणजे बघू शकता संवर्गातील समक्षम पदे सरळ सेवा पदभरती 2023 ची ही जाहिरात असणार आहे. ही भरती देखील 2022 ला देखील निघणार होती, परंतु कोरोना काळामध्ये आणि 2021 पासून देखील आलेली नव्हती. तर या ठिकाणी पुढील जी महत्त्वाची माहिती आहे, मी तुम्हाला जे महत्त्वाचे पॉईंट आहेत ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण कव्हर करणार आहोत. बाकी अभ्यासक्रमाबद्दल SC ST कॅटेगरीला जेवढी सूट आहे OBC ला ती देखील या ठिकाणी सांगितलेली आहे. वयानुसार पूर्ण सूट देण्यात आलेली आहे आणि फीचा देखील उल्लेख मी करणार आहे. फॉर्म कधीपासून चालू होणार आहे बघू शकता, फॉर्म देखील चालू होण्याचे दिनांक वगैरे मी सगळं सांगणार आहे. अपंग व्यक्ती, प्रकल्पग्रस्त, पदवीधर, अंशकालीन त्यांच्याबद्दल ही माहिती तुम्हाला PDF मध्ये बघायला भेटेल. तर या ठिकाणी महत्त्वाचा पॉईंट, जे महत्त्वाचे पॉईंट आहेत तेच मी या ठिकाणी तुम्हाला कव्हर करून सांगणार आहे. स्पर्धात्मक ऑनलाईन चाचणीचे आयोजन व वेळापत्रक 2023 आहे. बघू शकता वेळापत्रक आणि चाचणी स्वरूप इयत्ता बघू शकता. परीक्षा इयत्ता गट ड वर्ग 4 या पदाकरिता घेतल्या जातील. महाराष्ट्र राज्यातील फक्त नागपूर या केंद्रावर गट ड व गट 4 पदे भरण्याकरिता उमेदवारांनी त्यांच्या पात्रतेनुसार गट ड म्हणजे वर्ग 4 पदासाठी अर्ज करावा. बघू शकता संबंधित परीक्षा सत्राला उपस्थित राहावे. या ठिकाणी परीक्षा वेळापत्रक या ठिकाणी दिलेलं आहे, तुम्ही नीट लक्ष द्यायचे. बघू शकता परीक्षेचा एकूण पेपर आहे 2 तासाचा असेल. हा पॉईंट लक्षात घ्यायचा आहे, 2 तासाचा पेपर राहणार आहे. 1 मिनिट, ठीक आहे, 2 तासाचा पेपर राहणार आहे आणि 100 बहुपर्यायी प्रश्न MCQ type असतील. प्रश्नपत्रिकेत गट ड संवर्गातील बघू शकता समक्ष, बघू शकता समकक्ष पदासाठी विभाग ते विभाग बघू शकता IV ते 4 विभाग असतील. अशा प्रकारे बघू शकता मराठी ज्ञानाचे बघू शकता मराठी व्याकरणचे 25 प्रश्न बघू शकता MCQ आणि इंग्रजी ज्ञानाचे 25 प्रश्न MCQ बघू शकता. सामान्य ज्ञान GK चे 25 प्रश्न MCQ type मध्ये आणि गणित आणि बुद्धिमत्ता, गणित बुद्धिमत्ता दोन्ही असणार आहे 25 प्रश्न MCQ स्वरूपामध्ये, म्हणजे एकूण 100 प्रश्नांचा तुमचा पेपर हा राहणार आहे. गट ड ची भरती आहे. पुढे या ठिकाणी जी शैक्षणिक पात्रता काय ती देखील मी तुम्हाला सांगणार आहे.
बघू शकता इंग्रजी विषयाची परीक्षा इंग्रजी भाषेतून, मराठी भाषेची या ठिकाणी परीक्षा मराठी भाषेतून देण्यात येईल. म्हणजे बाकी इंग्रजी व्याकरण इंग्रजीतून, बाकी सर्व विषय तुम्ही मराठीतून देऊ शकता. बघू शकता मराठी इंग्रजी या विषयाच्या प्रश्नपत्रिकेचा दर्जाही माध्यमिक शालांत परीक्षेचा इयत्ता 10वीच्या दर्जाचा समान राहील. 100 प्रश्न वस्तुनिष्ठ बहुपर्यायी MCQ स्वरूपाचे असून प्रत्येक प्रश्नास 2 गुण, म्हणजे एकूण प्रश्न किती असणार आहेत बघू शकता. एकूण प्रश्न 100 असणार आहेत, म्हणून एका प्रश्नाला 2 गुण असल्यामुळे एकूण 200 गुणांची तुमची लेखी परीक्षा होईल आणि 120 मिनिटाचा कालावधी तुमच्याकडे म्हणजेच 2 तासाचा कालावधी तुमच्याकडे राहणार आहे. बघू शकता गुणवत्ता यादीत अंतर्भाव होण्यासाठी उमेदवारांनी बघू शकता किमान 45 गुण प्राप्त करणे आवश्यक राहील. 45% म्हणायचे आहे त्यांना या ठिकाणी. ठीक आहे, मी तुम्हाला या ठिकाणी सांगितलंय पात्रता काय, हा अर्जदार हा भारताचा नागरिक असणे गरजेचे आहे. अर्जदार महाराष्ट्र राज्याच्या अधिवासातील असणे गरजेचे आहे, त्याचं महाराष्ट्राचे डोमासाईल असणे गरजेचे आहे. उमेदवाराने आवश्यकतेनुसार बघू शकता प्रमाणपत्र सादर करावे हे देखील सांगितले आहे. शैक्षणिक पात्रता बघू शकता, शैक्षणिक पात्रता दिलेल्या आहे. उमेदवाराकडे संबंधित पदाप्रमाणे शैक्षणिक पात्रता माध्यमिक शालांत इयत्ता बघू शकता 10वी उत्तीर्ण असणे गरजेचे आहे. फक्त जर 10वी पास, फक्त 10वी पास असाल तरी देखील तुम्ही या भरतीसाठी अप्लाय करू शकतात. बाकी जी महत्त्वाची माहिती तुम्हाला मी पुढे सांगणार आहे. आता वयाच्या बाबतीत महत्त्वाचा पॉईंट या ठिकाणी आलेला आहे. उमेदवाराचे वय 18 वर्ष पूर्ण झालेले असावे. उच्च वयोमर्यादा खालील उच्च वयोमर्यादा आहे त्यांना खालील तक्त्यानुसार या ठिकाणी आरक्षणासाठी ज्यांना आरक्षण आहे सूट देण्यात येत आहे. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता, या ठिकाणी राखीव म्हणजे या ठिकाणी बघू शकता ओपनचे विद्यार्थी 38 वर्षापर्यंत 18 ते 38 पर्यंत अप्लाय करू शकता. त्याच्यानंतर बघू शकता SC ST बघू शकता VJ NT1 NT2 NT3 बघू शकता आणि OBC यांना किती आहे तर बघू शकता 43 वर्षापर्यंत ते अप्लाय करू शकत आहेत. जर दिव्यांग असाल तर त्यांना या ठिकाणी बघू शकता 5 वर्षाची सूट या ठिकाणी बघू शकता ते आहेत 45 वर्षापर्यंत अप्लाय करू शकता. आणि प्रकल्पग्रस्त व भूकंपग्रस्त असाल तरी देखील तुम्हाला 45 वर्षापर्यंत ते अप्लाय करण्याची या ठिकाणी संधी देण्यात आलेली आहे. बघू शकता पदवीधर, पदवीधारक, अंशकालीन उमेदवार त्यांना 55 वर्षापर्यंत ते अप्लाय करू शकतात आणि माजी स्वातंत्र्य सैनिकाचा पाल्य असाल तरी देखील ते 45 वर्षापर्यंत ते अप्लाय करू शकतात. हा त्यासाठी मोठा या ठिकाणी वयाचा फायदा आहे. खेळाडू या ठिकाणी बघू शकता 43 वर्षापर्यंत अप्लाय करू शकता आणि माजी सैनिकांना त्या ठिकाणी त्यांची जी सेवानिवृत्ती आहे त्यानुसार या ठिकाणी सैनिक सेवा कालावधी प्लस 3 वर्ष त्यांना सूट देण्यात येत असते. आता या ठिकाणी बघू शकता वयाची कट ऑफ वय कधीपासून मोजले जाईल हे देखील तुम्हाला सांगते, कारण ते वय मोजण्याची गरज नाही, कारण वय मोठ्या प्रमाणामध्ये वाढवून देण्यात आलेले आहे. बघू शकता नॉन क्रिमिनल ज्यांना या ठिकाणी बघू शकता VJ NT OBC SBC ज्यांना जे लागत आहे ओपनवाल्यांना नॉन क्रिमिनल बघू शकता प्रमाणपत्र 31/3/2024 पर्यंत वैध असावे, म्हणजे तोपर्यंत त्याची मुदत असणे गरजेचे आहे. ठीक आहे. आता महत्त्वाचे पुढील मी SC ST साठी जे राखून ठेवलेल्या म्हणजे प्रत्येक कॅटेगरी वाईज या ठिकाणी ज्या जागा डिवाइड केलेल्या आहेत त्याच्यानुसार तुम्ही बघू शकता. पुढे या ठिकाणी किती जागा आहेत, कशा जागा आहेत, पुढे मी या ठिकाणी व्हिडिओ जर तुम्ही शेवटपर्यंत बघितला तर तुम्हाला संपूर्णतः माहिती इथे भेटून जाणार आहे. एक मिनिट, ठीक आहे. जे या ठिकाणी जे महत्त्वाचे पॉईंट आहेत तेच आजच्या व्हिडिओमध्ये आपण कव्हर करणार आहोत. या ठिकाणी कागदपत्रे दिलेले आहे, कागदपत्रांचा स्पेशल वेगळा व्हिडिओ बनवला जाईल. सर्व मार्कशीट असणे गरजेचे आहे. जात प्रमाणपत्र बघू शकता, जे SVC जे आहे ते सर्व समांतर आरक्षणासाठी जर SC ST असेल तर तुमच्याकडे जातीचा दाखला असणे गरजेचे आहे. तर या ठिकाणी या जागा कशा असणार आहेत, जे नागपूरमधील या ठिकाणी मेडिकल कॉलेज आहेत वेगवेगळे, त्यांच्यानुसार मेडिकल कॉलेजमध्ये वेगवेगळ्या जागा तुम्हाला बघायला भेटतील. तर या ठिकाणी बघू शकता गट ड संवर्ग बघू शकता समकक्ष रिक्त पदे भरण्याकरिता जाहिरातीचे परिशिष्ट 1. एकूण जागा किती आहेत या कॉलेजमध्ये बघू शकता. काय आहे कार्यालय विभाग आणि पत्ता, वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभागाच्या अधीनस्थ असलेले नागपूर जिल्ह्यातील शासकीय वैद्यकीय दंत आयुर्वेद विद्यालय व संलग्नित रुग्णालय बघू शकता गट ड चे असणार आहे. आणि एकूण जागा या ठिकाणी किती आहेत तर 680 जागा आहे. कॅटेगरी वाईज तुम्ही बघून घ्यायच्या आहे. या विद्यालयात 680 जागा आहे. त्याच्यानंतर असे खूप वेगवेगळे या ठिकाणी तुम्हाला जे विद्यालय असलेले तुम्हाला बघायला भेटतील आणि त्यांच्या जागा या ठिकाणी तुम्हाला वाटून दिलेल्या बघायला भेटतील. त्याच्यानंतर दुसरे वर्ग आहे या ठिकाणी गट ड चा आहे. या ठिकाणी शासकीय वैद्यकीय महाविद्यालय नागपूर बघू शकता. त्याच ठिकाणी या कॉलेजला किती जागा आहेत तर एकूण 66 जागा आहे. कॅटेगरी वाईज तुम्ही जागा बघून घ्यायचे आणि फॉर्म भरून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर महत्त्वाचे वेगवेगळे कॉलेज आहे बघू शकता. या ठिकाणी शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय नागपूर बघू शकता. याच्यामध्ये देखील 344 जागा असलेल्या बघायला भेटतील. असे वेगवेगळे जे या ठिकाणी हॉस्पिटल आहे, कॉलेज आहेत त्यांच्यामध्ये तुमच्या या जागा भरल्या जातील आणि वेगवेगळे या ठिकाणी तुम्ही फॉर्म भरू शकता. फॉर्म पुन्हा पुन्हा डबल डबल फॉर्म भरू शकता की नाही हे देखील आपण कॅटेगरी वाईज बघणार आहोत. आणि पुढील ज्या व्हिडिओमध्ये जे तुमचे वेगवेगळे डाऊट आहे त्याच्यामध्ये आपण पूर्णतः कव्हर करणार आहेत. बघू शकता इंदिरा गांधी शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय नागपूर याच्यामध्ये किती आहे 135. असे वेगवेगळे खूप हॉस्पिटल आहेत. तुम्ही या ठिकाणी जी महत्त्वाची माहिती तीच फक्त आपण कव्हर करूया. आता या ठिकाणी शैक्षणिक पात्रता, अभ्यासक्रम आणि वय मी देखील तुम्हाला सांगितलेलं आहे. या ठिकाणी कोणते हॉस्पिटल आहे तर बघू शकता शासकीय दंत महाविद्यालय व रुग्णालय नागपूर या ठिकाणी 22 जागा असलेल्या बघायला भेटतील. कॅटेगरी वाईज जागा तुम्ही बघून तिथे फॉर्म नक्कीच भरू शकता. या ठिकाणी 3 जागा आहेत. ठीक आहे, बघू शकता. अशा प्रकारे वेगवेगळ्या चांगल्या जागा तुम्हाला बघायला भेटतील. जवळजवळ या ठिकाणी 1500 प्लस ते 2000, 1500 ते 2000 या ठिकाणी जागा असलेल्या बघायला भेटेल. तर या ठिकाणी महत्त्वाचा पॉईंट काय दिलेला आहे, संस्थेचे नाव.
संस्था आणि ते तुम्ही या ठिकाणी बघू शकता वेगवेगळी पदे असणार आहे. त्याच्यामध्ये प्रयोगशाळा परिचर, चपराशी, प्रयोगशाळा सेवक, सचेश्रय कर्मचारी, हमाल, प्रत्यक्ष परिचार वेगवेगळ्या या ठिकाणी बघू शकता अशा हे पोस्ट असणार आहे. त्याच्यामध्ये गट ड मध्ये तुम्हाला कोणत्याही पोस्टसाठी सामावून घेतले जाईल आणि कोणत्या विद्यालयात कोणत्या जागा आहेत हे देखील तुम्हाला या ठिकाणी बघायला भेटेल. ज्याप्रमाणे गट ड ची जाहिरात होती त्याचप्रमाणे हॉस्पिटलनुसार या जागा तुम्हाला बघायला भेटतील. आता महत्त्वाचा प्रश्न राहिला की जो अभ्यासक्रम काय आहे, तुम्हाला या ठिकाणी मराठी व्याकरणाच्या ठिकाणी 25 प्रश्न, एका प्रश्नाला 2 प्रश्न म्हणजे या ठिकाणी 50 गुण या ठिकाणी मराठी व्याकरणाला असणार आहे. याच्यामध्ये सर्वसामान्य शब्दसंग्रह, याच्यामध्ये समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द वेगवेगळे या ठिकाणी येत असतात. त्याच्यानंतर वाक्यरचनामध्ये येतील मराठी म्हणजे व्याकरणावरती प्रश्न येतील, जे जुने व्याकरण आहे, म्हणी, वाक्प्रचार याचा अर्थ आणि उपयोग, उतार्यावरील प्रश्न याच्यामध्ये प्रश्न असणार आहे. अभ्यासक्रम देखील चांगला दिलेला आहे. या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी 50 पैकी या ठिकाणी 42 प्लस मार्क मिळणे गरजेचे आहे. या ठिकाणी अपेक्षा ठेवायची. आणि मराठी व्याकरणाचे जर नोट्स पाहिजे असेल आणि कोणत्या विषयांच्या बघू शकता 91 39 64 31 99 ठिकाणी या नंबरवरती तुम्ही या ठिकाणी पेमेंट करायचं. किती पेमेंट करायचं आहे तर याचं पेमेंट आपण कमी ठेवू, तर याचं पेमेंट आपण अंदाजे या ठिकाणी फक्त 175 रुपये या नंबरवरती पेमेंट करायचे आणि डायरेक्टली तुम्ही या ठिकाणी स्क्रीनशॉट पाठवायचा, या नंबरवरती पाठवून द्यायचे, तुम्हाला नोट्स भेटून जातील. त्याच्यानंतर इंग्रजी व्याकरण, त्याच्यामध्ये इंग्रजी व्याकरणात 25 प्रश्न आहेत, त्याच्यामध्ये देखील तुम्हाला 50 मार्क आहे. आणि येथे तुम्हाला किती मार्क, 50 पैकी किती मार्क्स, तर तुम्हाला या ठिकाणी 30 प्लस मार्क या ठिकाणी घेणे गरजेचे आहे. या ठिकाणी बघू शकता कॉमन व्होकॅब्युलरी, या ठिकाणी सेंटेन्स बघू शकता, ग्रामर आणि जे वेगवेगळे टॉपिक आहेत ग्रामरचे ते तुम्हाला करून घेणे गरजेचे आहे. इंग्लिशच्या देखील नोट्स उपलब्ध आहेत आणि जीकेच्या TCS IBPS पॅटर्ननुसार उपलब्ध आहेत. या सर्व जे एवढे टॉपिक दिले आहेत, चालू घडामोडी महाराष्ट्रातील, नागरिकशास्त्र, इतिहास, भूगोल, रेखांश, उद्योगधंदे, अर्थव्यवस्थाचे जे टॉपिक आहेत आणि सामान्य विज्ञान, भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र जे टॉपिक आहेत या व्हिडिओमध्ये आपण त्याच्या नोट्स देखील तुम्हाला सर्व विषयांचे आपण 175 रुपयामध्ये नोट्स देणार आहोत. सर्व विषयांचे असणार आहे 175 रुपयामध्ये. बघू शकता 91 39 या ठिकाणी 64 31 99 या नंबरवरती तुम्ही पेमेंट करून 175 त्याच नंबरवरती स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. बघू शकता प्रश्न काय आहे, बुद्धिमत्ता चाचणी. बुद्धिमत्ता चाचणीमध्ये या ठिकाणी कोणतेही उमेदवार किती लवकर अचूकपणे उत्तरे देऊ शकतो याचा विचार करण्यावर याच्यावरती आधारित प्रश्न असतील. अंकगणित असणार, बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार आणि दशांश, अपूर्णांक, टक्केवारी याच्यावरती प्रश्न असतील. बघू शकता ही माहिती या ठिकाणी. आता खाली फॉर्म कसा भरायचा ही माहिती दिलेली आहे. बघू शकता ही वेबसाईटवरती या ठिकाणी उपलब्ध होईल आणि फॉर्म कसा भरायचा याच्यावरती लवकरच तुम्हाला या ठिकाणी व्हिडिओ थोड्या वेळात येऊन जाईल. फॉर्म कधीपासून चालू होणार आहे ते देखील आपण या ठिकाणी बघूया.
वेगवेगळे जी महत्त्वाची माहिती तीच आपण फक्त जवळजवळ कव्हर केलेली आहे. या ठिकाणी बघू शकता जी ना तुम्हाला जर म्हणजे अडचण असेल या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करून विचारू शकता कोणतीही अडचणीबाबत. हो, ठीक आहे, ठीक आहे. तर जाहिरात आपण पूर्णतः कव्हर केलेली आहे, पूर्णतः जाहिरात कव्हर केलेली आहे. आता त्या ठिकाणी फॉर्मची तारीख मी तुम्हाला कधीपर्यंत आहे हे आपण बघणे गरजेचे आहे. ठीक आहे, फॉर्म कधीपासून चालू होत आहे. ओके, व्हिडिओ स्टॉप करतो.